नमस्कार.
नमस्कार.
डॉक्टर राजूरकर, न.गो.राजूरकर आपल्या उस्मानिया विद्यापीठातले राज्यशास्त्र विभाग प्रमुख म्हणून निवृत्त झालेत आणि मराठी आणि इंग्रजी दोन्ही विषयात ज्यांनी भरपूर लेखन केलेलं आहे. एकूणच राज्यशास्त्र हा त्यांचा अभ्यासाचा आणि जिव्हाळ्याचा विषय आहे. त्यामुळे राजूरकर सर, भारताला स्वातंत्र्य मिळालं, 75 वर्ष होऊन गेली, आपण आनंदोत्सव साजरा करतो. ही सगळी स्वातंत्र्याची लढाई काही सोपी नव्हती आणि खूप प्रत्येक भारतातल्या कानाकोपऱ्यातून लोकांनी त्यासाठी प्रयत्न केले होते.
बरोबर.
पण हेच प्रश्न जे काही आहेत वेगवेगळे, की आपल्याकडे संस्थानिक होते, वेगळे नेते होते, हा सगळा जो भाग आहे याबद्दल आम्हा लोकांना काहीच माहिती नाही. आपण थोडी ती माहिती सांगा, स्वातंत्र्याच्या वाटचालीतील महत्वाची मुद्दा.
जरूर सांगतो आणि माझ्या दृष्टीने ती बाब फार महत्त्वाची आहे. मी जेव्हा हायस्कूलमध्ये होतो तेव्हा तो ब्रिटिशांचा नकाशा आम्ही पाहत असू भारताचा.
हम्म.
तो दोन रंगाचा असायचा, गुलाबी लाल म्हणू आणि पिवळा. लाल भाग जो ब्रिटिशांच्या ताब्यात असलेला भारताचा भाग डायरेक्टली, आणि पिवळा भाग म्हणजे जी संस्थानिकं होती, संस्थानं होती ती.
हां हां.
तर त्या काळामध्ये एकूण 562 किंवा 565 संस्थानं होती भारतात.
हो हो.
प्रत्येक संस्थानाला एक राजा असायचा आणि तिथे कारभार चालायचा.
हम्म.
लोकांना स्वातंत्र्य नव्हतं आणि राजे लोक अतिशय करप्ट होते आणि ब्रिटिश त्यांच्याकडे कानाडोळा करत असत की ठीक आहे, त्यांची आपल्याला मदत मिळते ना, पुरेसं झालं. ते वैयक्तिक जीवनात कसं वागतात त्याच्याकडे आपण लक्ष द्यायचं नाही. ही जी संस्थानं होती त्यांची संख्या 562 किंवा 565 होती.
हो.
फार मोठा भाग भारताचा. आणि ज्याला ब्रिटिश इंडिया म्हणायचे त्या प्रत्येक प्रांताला प्रांत, प्रॉव्हिन्स, प्रत्येक प्रांताला एक गव्हर्नर होता.
हम्म.
तर मुंबई प्रांत, मद्रास प्रांत असे ते प्रांत होते. जेव्हा ही भारतीय चळवळ सुरू झाली स्वातंत्र्याकरता, तर आमच्या नेत्यांनी एक गृहीत धरलं की जेव्हा आम्हाला स्वातंत्र्य मिळणार तो सर्व भागच आम्हाला मिळणार, संस्थानिका असोत किंवा ब्रिटिश इंडियाचा असो.
हम्म. हो.
पण ब्रिटिशांनी एक चलाखी केली.
हम्म.
स्वातंत्र्याच्या वेळेस त्यांनी सांगितलं की फक्त ब्रिटिश इंडिया हा जो भाग आहे तो आता स्वतंत्र होतो आहे आणि ही जी 562 संस्थानं आहेत ती स्वतंत्र होत आहेत.
हम्म.
तो भारताचा भाग नाही. आता त्यांच्याशी आमचे जुने तहनामे आहेत आणि त्यांचे ते तहनामे आता संपतायत, म्हणजे ते सगळे स्वतंत्र होणार आणि मग त्यांच्यावर अवलंबून आहे की त्यांनी स्वतंत्र राहायचं का भारताचा भाग बनायचा किंवा नुकताच अस्तित्वात येणाऱ्या पाकिस्तानचा भाग बनायचा.
हो हो
आता हे अनपेक्षित होतं आणि माउंट बॅटन प्लॅन ज्याला म्हणतात, 3 जून 1947, त्याच्यामध्ये तो हा भाग आलेला होता आणि भारतीय नेते चक्रावून गेले.
हो ना.
हे अनपेक्षित होतं की आता काय करायचं. पण मग ब्रिटिशांनी अशा कायदा कानून दाखवून सांगितलं की नाईलाज आहे, आमचे तहनामे झालेले आहेत वगैरे. मला नेहरूंशी बोलण्याचं भाग्य लाभलं होतं, तर एका मुलाखतीत मी हा प्रश्न त्यांना विचारला होता आणि ते असं म्हणाले होते की the British played a trick over us. त्यांनी असे जुने सगळे तहनामे वगैरे काढले की आम्हाला त्याच्याचं उत्तर नव्हतं कायद्याच्या दृष्टीनं. तर हा एक प्रश्न निर्माण झाला अगदी सुरुवातीलाच. आता हे जे 65 किंवा 62 संस्थानं होती त्यात सगळ्यात मोठं संस्थान हे हैदराबाद संस्थान होतं. हैदराबाद संस्थान हे फ्रान्सपेक्षा सुद्धा मोठं होतं, इंग्लंडपेक्षा सुद्धा मोठं होतं. 1.5 कोटी लोकसंख्या होती आणि क्षेत्रफळाच्या दृष्टीनं काश्मीर हा सर्वात मोठा भाग होता. बाकी काही काडीच्या डब्याएवढी संस्थानं होती, छोटी छोटी छोटी. आता प्रश्न एवढा मोठा आला स्वातंत्र्य मिळाल्याबरोबर की आता ह्या लोकांनी किती गडबड सुरू केली तर काय होणार.
तर कठीण.
150 वर्ष आपण संघर्ष केला आणि तो संघर्ष वाया जाणार. तिथे वल्लभभाई पटेलांचं कार्य फार मोठं होतं, त्याचा उल्लेख मी थोड्या वेळाने करेन. पण वस्तुस्थिती अशी एकदम डोकेदुखी निर्माण करणारी अशी होती आणि भारतीय नेत्यांपाशी त्याचं उत्तर नव्हतं. कायदा कानून म्हटल्यावर की काय करायचं आता. तेव्हा ही जी मुभा देण्यात आली प्रत्येक संस्थानाला, तर निजामाने सांगितलं की मला जो पर्याय पटतो तो म्हणजे आम्ही स्वतंत्र राहणार आणि सगळं आहे आमच्याकडे, लोकसंख्या आहे, आमचे सैन्य आहे, आमचं अमुक आहे तमुक आहे. तर त्यांनी सांगितले की 15 ऑगस्टला हैदराबाद हे स्वतंत्र राहणार. आणि ही गोष्ट भारतीय नेत्यांना पटणं शक्यच नव्हतं. नेहरूंनी त्याचा उल्लेख cancer in the belly of Hyderabad असा उल्लेख केला होता. हा नाभिस्थानाला हैदराबाद ते आणि तिथे तो कॅन्सर असा स्वतंत्र असं राज्य आणि भारताच्या अंतर्गत ते राज्य, तर प्रयत्न चालू होते की वाटाघाटी वगैरे, निजामाला थोडं जास्त महत्त्व देण्यात आलं.
हो.
दुसरे काय, पटपट पटपट ते सामील झाले, कारण त्यांची ती शक्ती नव्हती. याच्यामध्ये 2-3 व्यक्तींचा सहभाग फार महत्त्वाचा होता. होम मिनिस्टर वल्लभभाई पटेल होते, त्यांचा सहभाग फार मोठा होता. आणि आपल्याला आश्चर्य वाटेल, माउंट बॅटनने सुद्धा सहकार्य केलं होतं.
हो हो.
कारण हे जे संस्थानिक असायचे ते आधी जाऊन माउंट बॅटनला विचारायचे, मायबाप सरकार होते ना त्यांचं, की आता आम्ही काय करावं, तुम्ही तर चालताय. तर माउंट बॅटन सल्ला द्यायचे त्यांना की तुम्ही भारतात सामील व्हा, तुम्हाला स्वतंत्र राहणं शक्य नाही. तेवढं सहकार्य माउंट बॅटननी वल्लभभाई पटेलांशी केलं. मग ते वल्लभभाई पटेलांच्या खोलीत जायचे आणि मग त्यांचा जो ऑफिसर होता VP Menon, खूप छान पुस्तकं लिहिली आहेत VP मेननने, Integration of States and Problem of Princes. तर तो VP मेननला पटेल सांगायचे की तू जाऊन तो तहना सही घेऊनच ये त्या संस्थानिकांची, नाहीतर साम दाम दंड वगैरे म्हणून त्यांना एकेकाला सही करायला लावायचे त्याच्यावर. हे चाललं, पण निजाम काही तयार नव्हता आणि प्रश्न फार नाजूक होता. निजामाच्या 2 सुना टर्कीच्या राजाच्या मुली होत्या. सबंध मुस्लिम संस्थानांचं, मुस्लिम राष्ट्रांच्या दृष्टीनं हैदराबाद त्यांना सिम्पथेटिक होत ते होतात. तिकडं जिनासाहेब होते, केव्हा ते एक अडचण निर्माण करतील सांगता येत नव्हतं. भारतात कित्येक मुसलमान कोटी राहिले होते किंवा राहणार होते, त्यांची काय डोकेदुखी होईल माहीत नव्हतं. तर हे करायचं काय, हा संस्थानांचा प्रॉब्लेम. तर वारंवार हैदराबादचं डेलिगेशन तिकडे जायचं दर 15 दिवसांनी आणि वल्लभभाई पटेलांशी चर्चा व्हायची. नेहरू त्या चर्चेत भाग घेत नसत. त्यांनी सांगितलं की वल्लभभाईचा होम मिनिस्ट्रीचा प्रश्न आहे, तुम्ही हा सॉल्व्ह करा. आणि जेव्हा हैदराबादचा पंतप्रधान जायचा, नेहरू त्याच्याशी 1 तास बोलायचे, पण इकडलं तिकडं बोलायचे, सायन्सबद्दल अमकं तमकं, पण ह्या विषयावर ते बोलत नसत. हे चाललेलं होतं. आणि एक सर वॉल्टर मॉन्क्टन म्हणून एक प्रसिद्ध लॉयर होता, माउंट बॅटनचा मित्र होता, तो ह्या डेलिगेशनमध्ये जायचा आणि मग ते चर्चा व्हायची. मग ते डेलिगेशन परत यायचं. हैदराबादच्या अटी ब्रिटिशांना, भारतीय
सरकारला.
सरकारला मान्य नव्हत्या.
हे चालतच राहिले एकानंतर एक, दुसऱ्यांदा, तिसऱ्यांदा, चौथ्यांदा. शेवटी एकदा त्या डेलिगेशननी मान्यता दिली की आम्ही भारतात सामील होऊ.
हां.
आणि ते सही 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 करायला अवकाश होता इतक्यात तो कासिम रझवीनं ते संबंध हा विरोध केला आणि सांगितले की आता यानंतर डेलिगेशन जाणार नाही. अब वफ्द, वफ्द म्हणजे डेलिगेशन, अब वफ्द नहीं उडेगा, अगर उडेगा तो पाकिस्तान की तरफ उडेगा. आता no more negotiations with the Nizam British Indian government.
हो, हो.
आणि ते एकदम ते संपलं.
हो, हो.
ते जिथं सही होणं बाकी होतं. सर वॉल्टर माउंटन माउंट बॅटनचे मित्र होते आणि ते निजामातर्फे चर्चेत भाग घेत होते, तेही कंटाळून परत गेले.